शिंदे साहेब हेच आपले नेते असून आपण त्यांच्यासाठी जीवाचं रान देखील करू, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी व्यक्त केली.
काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा देणाऱ्या सुधीर खरटमल यांचा राजीनामा पक्षीय पातळीवर मंजूर नव्हता. मात्र सार्वजनिक क्षेत्रात वावरताना खरटमल यांनी राजकीय व्यासपीठ टाळलेलं होतं. खरटमल यांची भूमिका काय असणार याबाबत उलटसुलट चर्चा या दरम्यान झडल्या. मात्र आपण शिंदे साहेबांचेच कार्यकर्ते आहोत असं सांगत सुधीर खरटमल यांनी अधिक बोलणं प्रत्येक वेळी टाळलेलं होतं. दरम्यान गुरुवारी त्यांचा वाढदिवस होता. समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिष्टचिंतन करण्यासाठी गर्दी होती. सर्वांच्या शुभेच्छांचा ते स्वीकार करत असतानाच काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रकाश वाले तसंच नगरसेवक चेतन नरोटे हेही खरटमल यांच्या कार्यालयात आले. त्यांनी सुधीर खरटमल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. नगरसेवक विनोद भोसले हेही यावेळी उपस्थित होते. सारे काँग्रेसजन एकत्रित पाहून माध्यम प्रतिनिधींनी शहर अध्यक्ष प्रकाश वाले, नगरसेवक चेतन नरोटे यांच्याकडे सुधीर खरटमल यांचीही घर वापसी आहे का अशी विचारणा करताच सुधीर खरटमल हे काँग्रेस बाहेर कधी पडले, ते आमचेच आहेत, माध्यमांनी चित्र रंगवलं अशी प्रतिक्रिया शहर अध्यक्ष प्रकाश वाले तसंच नगरसेवक चेतन नरोटे यांनी दिली.
काँग्रेस कमिटीला आलेले तुम्ही बघचाल एक दिवशी, काळजी करू नका.
नाही,
एक दिवस म्हणजे इलेक्शन झाल्यावर.
लवकरच दिसतील ते.
लवकरच दिसतील काँग्रेस भवनामध्ये खरटमल साहेब.
वाले साहेब, हा मुहूर्त कधीचा आहे?
मुहूर्त काय नाही, आम्ही आता सांगितलं की त्यात काय असतंय?
रोजचीच बैठक होती आमची त्या.
हो कुलकर्णी साहेब, अहो काय झालंच नाही, ते आमचे तर आमचेच राहणार आहेत आणि ते शिंदे साहेबाचेच आहेत.
दुसरीकडे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी सुशीलकुमार शिंदे हेच माझे नेते आहेत, मी त्यांचा कार्यकर्ता आहे, काँग्रेसपासून मी दुरावलेलो नव्हतो अशी प्रतिक्रिया दिल्यानं सुधीर खरटमल यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खरटमल यांची नाराजी काँग्रेसनं दूर केल्याचं स्पष्ट झालं.
पार्टी आहे शिंदे साहेबांना आज लोकसभेमध्ये शिंदे साहेबांना निवडून आणणं सोलापूरकरांची गरज आहे, नाही तर उद्या आणखी आपला गोंधळ होऊन जाईल. मला सांगा ना, आता तो ह्यांनी सगळं बंडल मारून ह्या पक्षांनी सगळं गोंधळ करून ठेवला सोलापूर शहरामध्ये. आज शहरामध्ये वाताहत लागलेली आहे. आज ते बिचारे बनसोडेंना मी त्यांना बिचारे म्हणावं लागेल, त्यांना काही काम करतं त्यांच्या पार्टी लोकांनी काम करून दिलं नाही आहे. अशा ठिकाणी जर शिंदेसाहेब असते तर आज शहराचं आणखी ह्या स्मार्ट सिटीचं मोठं आणखी काहीतरी काम मोठं होऊ शकलं असतं असं मला वाटतंय. आणि पार्टीचं काम आहे, थोडं बहुत मागं पुढं होत असेल, मग मी पार्टीबरोबर आहे. मी अध्यक्षांना एकच विनंती करणार आहे की त्यांचं पत्र मला येईल आणि कामाला लागा म्हटलं की मी कामाला लागणार आहे.
शहर अध्यक्ष प्रकाश वाले, नगरसेवक चेतन नरोटे यांच्यासह सुधीर खरटमल यांचं हे चित्रण सुधीर खरटमल यांची पक्की घर वापसी दर्शवत होतं.
दरम्यान प्राप्त माहितीनुसार आमदार प्रणिती शिंदे यांनीही सुधीर खरटमल यांचं वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करीत जनवात्सल्याच्या वतीनं शुभेच्छा दिल्याचं सांगितलं गेलं. एकूणच आता सुधीर खरटमल हे काँग्रेसमध्येच कार्यरत राहणार असल्याचं या निमित्तानं स्पष्ट झालं. अनेक दिवसांपासून ते अन्य पक्षात जाणार असल्याच्या चर्चांना आता पूर्ण विराम मिळाला आहे. इकडे सुधीर खरटमल यांच्या वाढदिवसानिमित्त विविध संस्था संघटनांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. हाजी युसुफ बागवान, बबलू बागवान, जावेद चिखलकर, अनवर बागवान, सूर्यकांत शेरखाने, एजाज बागवान यांच्यासह कार्यकर्त्यांनी त्यांना विशेष अशा शुभेच्छा दिल्या.